सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकमध्ये राज्य उत्पादन शुल्क विभागानं मोठी कारवाई केली आहे. बनावट विदेशी मद्यसाठ्याचा तब्बल पंधरा लाख एकाहत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल विभागानं जप्त केलाय. महाराष्ट्रामध्ये विक्रीस प्रतिबंधित असलेल्या दीव दमण आणि दादरा नगर हवेली या केंद्रशासित प्रदेशामध्ये विक्रीसाठी असलेला मद्यसाठा नाशिकमध्ये येणार असल्याची गुप्त माहिती उत्पादन शुल्क विभागाला मिळाली होती. या माहितीच्या आधारे विभागाच्या पथकानं नाशिकच्या बळी महाराज चौकातील सिग्नलजवळ सापळा रचून एक पिकअप वाहन शिताफीनं ताब्यात घेतलंय. वाहनाची तपासणी केली असता त्यामध्ये केंद्रशासित प्रदेशासाठी मान्यता असलेले मात्र महाराष्ट्रात प्रतिबंधित विदेशी मद्य आढळून आलंय. एकूण पंधरा लाख एकाहत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल वाहनासह जप्त करण्यात आलाय. दरम्यान या वाहनातील चालक सूरज राऊत आणि पंकज घरटे यांच्या विरोधामध्ये महाराष्ट्र दारूबंदी कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. Bureau report, Nashik news, Nashik.
Nashik मनपा हद्दीतील करदात्यांना सूचित करण्यात येते की दोन हजार पंचवीस सव्वीस या वित्तीय वर्षांचे मालमत्ता कराचे देयके मनपाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. त्यानुसार मालमत्ता कराची थकबाकीसह चालू मागणी रक्कम एक रकमी भरणा केल्यास शास्ती व इतर फी मध्ये सवलत देण्यात येणार आहे.
एक सप्टेंबर ते एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत चालू वित्तीय वर्षाचा मालमत्ता कर एक रकमी भरल्यास पंच्याण्णव टक्के सूट, तर एक नोव्हेंबर ते तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत भरल्यास पंच्याऐंशी टक्के सूट मिळेल. नाशिक महानगरपालिकेच्या कर आकारणी विभागाद्वारे जनहितार्थ प्रसारित.